केलेला आहे. वाडोवाडी फिरून महाराष्ट्रामध्ये परिभ्रमण करून जीवाची शोधणी करून जीव हा दुःखातून या जीवाला मुक्त करावं, आपला आनंद द्यावा, आपला मोक्ष या जीवाने जोडावा, ही परमेश्वराची तळमळ आहे. म्हणून परमेश्वराने श्री चक्रधर प्रभूंनी या भूतलावर अवतार धारण केलेला आहे. जीवासाठी मनुष्यवेश धारण केलेला आहे, जीवासाठी ज्ञान दिलेलं आहे आणि जीवाचा उद्धार करण्यासाठी पुन्हा पुन्हा सांगितलं, सन्मार्गाने चाला, ईश्वर मार्गाने चाला, ज्ञान दृष्टी ठेवा, तर तो परमेश्वर तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. असा आचार भगवंताने आपल्याला सांगितलेला आहे. मनुष्य देहामध्ये, त्रियंच देहामध्ये सुद्धा जीव चांगल्या क्रिया जोडतो. म्हणजे दुसरं एक चरित्र आहे की भक्तिजन देवाच्या सन्निधानी होते आणि मग सन्निधानी असताना देव एकदा उदास झाले. उदास झाले. मग देव म्हणतात तुम्ही येथचे मन हे न करा, आम्ही सांगितलं ते आचरत नाहीत म्हणले, तुम्ही करत नाही, तुम्ही अवघे इथून जा म्हणले. म्हणजे तुम्ही राहता कशाला, सत्संभवी असंभवी अनिष्टच होत असे, आमच्या जवळ राहून तुम्हाला चांगली क्रिया होत नाही आणि फायदा काही होत नाही, मग राहता कशाला इथं. म्हणून भक्तिजनावर उदास झाले. देव म्हणतात तुम्ही अवघे इथून जा. हे पैठणचं चरित्र आहे. मग एक डांगरेश नावाचा कुत्रा होता भक्तिजनामध्ये. मग भक्तिजन गेले, मग डांगरेश तिथं होता. मग देव डांगरेशाला म्हणतात, डांगरेशा तूही जा. त्या कुत्र्याला देव म्हणतात, भक्तिजन गेले म्हणले, तू कशाला राहतो, तूही जा. मग असं म्हटलं की त्यांनी काय केलं, देवाला प्रदक्षिणा घातली आणि प्रदक्षिणा घातली आणि वड्याच्या काठाला एक ओत होता, ओत म्हणजे वडा, तिथं गेला तो आणि त्याने आपलं तोंड त्या चिखलामध्ये खुपसून आपला जीव दिला. हे पैठणचं चरित्र आहे. म्हणजे कुत्रा जरी झाला तरी परमेश्वराला आवड होती त्याची. त्या कुत्र्याला बी ईश्वराच्या ठिकाणी आवड श्रद्धा होती, म्हणून त्याला वाटलं देव आपल्यावर उदास झाले, देव आपल्याला शिक्षा पण करतात, वाचून काय करायचं, म्हणून तो गेला आणि त्या ओतामध्ये आपलं तोंड खुपसून प्राण ठेवला त्याने. मग काही वेळानंतर अवघे भक्तिजन आले.
थोडासा त्यांना वाटलं देवाचा राग शांत होऊ देऊ आणि मग जाऊ. मग काही वेळानंतर भक्तिजन अवघे आले. अवघे आल्यानंतर देव म्हणतात तुम्ही अवघे आले ती डांगरेस देखील येना. तुम्ही आलेत म्हणले डांगरेस कुठे आहे? मग भक्तिजन म्हणतात तो गेला असेल आले पाले म्हणजे काही खायला प्यायला इकडे तिकडे कुठं भक्ष्य शोधण्यासाठी गेला असेल तो. देव म्हणतात तैसा नव्हे, जा पहा शुद्धी करा, तसा डांगरेस नाही म्हणले. काय म्हणतात देव? जा पाहून या. मग भक्तिजन गेले तर त्यांनी त्या चिखलामध्ये तोंड खुपसून प्राण दिला. मग भक्तिजनाने देवाला येऊन सांगितलं जी जी हा डांगरे सल्ला म्हणले. मग देव म्हणतात हा तुम्हापशी वरी सुने चांग, तुम्ही मनुष्य असून काय उपयोगाचे? तुम्हापशी वरी सुने चांग जी येथीचा वियोग न साहेची. आमचा वियोग त्याला सहन झाला नाही आणि म्हणले देव आपल्यावर रागावले, वाचून काय करायचं आहे की नाही? आपण दोषी आहोत, दुष्कर्मी आहोत, पापी आहोत, कृतज्ञ आहोत असं मनाला त्याने लावून घेतलं, वाचून काय करायचं म्हणून प्राण दिला. मग या ठिकाणी देवाने हे निरूपण केलं, तुम्हापशी वरी सुने चांग जे येथीचा वियोग न साहेची, आमचा वियोग सहन झाला नाही त्याला. तसं मनुष्याने इतकी त्या श्वानासारखी आवडी देवाच्या ठिकाणी ठेवली पाहिजे. माझ्या देवाचा मी सेवक आहे, मी दास आहे आणि त्यांनी माझ्यासाठी हा आचार सांगितलेला आहे. त्या आचारामध्ये मी बरोबर उतरलं पाहिजे. परमेश्वराची आज्ञा पालन माझ्याच्याने झाली पाहिजे. अधिकरणाचा मनोधर्म मी पाळला पाहिजे. एखाद्या मार्गामध्ये गेलं तिथं जशी शिस्त असेल, त्या अधिकरणाची जशी प्रवृत्ती असेल, जसा मनोधर्म असेल, जशी उठबैस असेल, त्याच्यामध्ये आपण ती स्वीकारली पाहिजे. आपण आपलं घरचं आचरण त्या ठिकाणी वेगळं बाजूला ठेवून तिथला आचार आपण स्वीकार केला पाहिजे. तर त्या अधिकरणाचा मनोधर्म पाळला जातो. अधिकरणाबरोबर परमेश्वराचा परमेश्वराची प्रवृत्ती पाळल्या जाते. कारण अधिकरण हे देवाने सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला आचरण सांगतात, म्हणून ते आपल्या हिताचं आहे, ते आपल्या भल्याचं आहे. म्हणून परमेश्वराने हा विधिविला या चरित्राच्या माध्यमातून देवाची अत्यंत आवडी आपल्याला जडली पाहिजे.
आणि देव आपल्यावर उदास झाले तर आपल्याला त्या गोष्टीचं दुःख व्हायला पाहिजे. अधिकरण आपल्यावर उदास झाले तर मी कुठंतरी आचरणाला कमी पडलो, त्यांच्या विचाराशी प्रतारणा केली, म्हणून अशा प्रकारचं दुःख करून ती योग्यता आपण स्मरणाच्या निमित्ताने जोडायला पाहिजे, तर ती योग्यता होईल. क्रिया आपल्याच्याने होत नाही, पण आपरितोष तर आपल्याच्याने होतो ना. एखाद्या स्थानाला तुमच्या संसारामधून तुम्हाला मोकळीकता मिळत नाही किंवा मार्गाच्या भेटीची मोकळीका मिळत नाही किंवा मार्गाला क्रिया पाणी अन्नदान करावं तर द्रव्य आपल्याला मिळत नाही, पण आपरितोष आपल्या मनामध्ये ह्या क्रिया करता येतात. असं असं माझ्याच्याने घडायला पाहिजे पण घडत नाही. स्थान नमस करायला पाहिजे पण होत नाही. मार्गाच्या ठिकाणी क्रिया करायला पाहिजे पण होत नाही. याला अप्राप्ती म्हणतात. अप्राप्ती म्हणजे हा प्राप्त मला होत नाही ते, त्याला अप्राप्ती म्हणलेली. आणि ते दुःख केल्याने ती योग्यता प्राप्त होते, योग्यता नसते. योग्यतेने अप्राप्ती नैमित्तिके दुःखे कर्माच्या राशी नसते. अप्राप्ती भावल्याने कर्माच्या राशी नसतात, कर्मनाश होतो, ईश्वराच्या जवळ जाण्याचा प्रयत्न होतो. म्हणून हा जसं डांगरेशाने दुःख केलं, त्याचं त्रियंच देह नासलं, पुढं त्याला परमेश्वर मनुष्य देह देतील आणि मनुष्य देह दिल्यानंतर त्याला परमेश्वर ज्ञान देतील. ज्ञान दिल्यानंतर तो वैराग्य करेल, आचरण करेल, एकनिष्ठ भक्ती आचरेल तो परमेश्वराची. विकार विकल्प हिंसा याचा त्याग करून संन्यास घेऊन दुसऱ्या जन्मामध्ये परमेश्वर त्याला उद्धरून देतील. ही प्रतिकारंता त्या त्रेंच देही त्यांनी निर्माण केलेली आहे. तशीच प्रतिकारंता सशाने निर्माण केली होती. सशाला एका माणसापासून ससा निघून दुसऱ्या माणसाच्या मांडीखाली जाऊन बसतो. त्यांनी काय पाहिलं देवापाशी? पण त्या सशाचा असा अधिकार होता की हे मनुष्यवेशामध्ये हे परमेश्वर आहेत, हे माझा स्वामी आहे, असं त्यांनी ओळखलं. त्याची प्रतिकारंता पुण्याची चाल त्याची त्या ठिकाणी चालत आली, म्हणून देवाच्या मांडीखाली तो येऊन बसला. आणि देवाने त्याला त्रियंचा असून या महात्मे हो म्हटलं, मांडी वर केली, मांडीच्या खाली जाऊन बसला. मागून पारधी आले, त्यांचे कुत्रे आले, तर देवाने सांगितलं, ऐथ शरण आल्या काही मरण असे, आम्हाला शरण आलेलं आहे, याला आम्ही मरण देणार नाही.
मग आम्ही अभिवचन दिलेलं आहे, रक्षण करण्याचं वचन आम्ही याला दिलेलं आहे, आम्ही याला मरू देणार नाही, असं परमेश्वराने आपल्या कृतीमधून आम्हाला सांगितलेलं आहे. पण आपला आपण विश्वासाने कमी पडतो, म्हणून प्रत्येक याच्यामध्ये परमेश्वराने हमी दिलेली आहे. तू एक पाऊल टाकलं तर मी तुला दुसरं पाऊल टाकेल, पण एक पाऊल आधी टाकायला पाहिजे धर्मासाठी, आचरणासाठी, अनुसरणासाठी, भक्तिमार्ग आचरण्यासाठी, शास्त्र काढण्यासाठी, प्रत्येक गोष्टीसाठी मी हे करेल आणि करणारच असं म्हणलं की देव म्हणतात तुझ्याकडून मी करून घेणारच. फक्त एक पाऊल टाकायला पाहिजे. परमेश्वर मनुष्याने पाऊल टाकल्याशिवाय ईश्वर पाऊल टाकत नाही. म्हणून प्रथम कड जीवाचा आहे आणि दुसरा कड परमेश्वराचा आहे. आपण कडच केला नाही, परमेश्वर तुम्हाला बुद्धी देत नाहीत, ईश्वर बळच ओढून काढत नाहीत. हा, तुमचं मन पाहिजे थोडं तरी, मी ईश्वराकडं जाईल, स्थान नमस्कारायला जाईल, पुन्हा विसरून जातो. पण ते पुन्हा ओळखणी माया मार्गाभिमानी ते आठवण करून देते, तू असं म्हटला होता. कारण इथं संलग्नाचं चेष्टकत्व नाही ना, कर्मराठीमध्ये संलग्न आठवण करून देतं, पण दैवराठीमध्ये संलग्नाचं चेष्टकत्व नाही. म्हणून अशा प्रकारे.